नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत अतिशय खुसखुशीत आणि चविष्ट असे धपाटे. करायला अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. एकदम पातळ, तुम्ही प्रवासाला सुद्धा हे धपाटे घेऊन जाऊ शकता. इतके पातळ आणि खुसखुशीत होतात, बनवायला सुद्धा खूप वेळ लागत नाही. चला तर मग पाहूया याची रेसिपी. त्यासाठी इथं आपल्याला एक थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे पीठ मळायला आपल्याला जास्त त्रास होणार नाही. यामध्ये ज्वारीचं पीठ दोन वाटे घेतलेलं आहे. कोणतंही एका वाटीचं किंवा ग्लासाचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. इथं आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेत आणि दोन गड्डी लसणाची सोलून घेतली आहे. मिक्सरवरती आपल्याला छान याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर जितकं जास्त लसूण आणि हिरवी मिरची असेल तितके तितकेच धपाटे खायलासुद्धा चविष्ट होतात. आता हे वाटण इथं छान आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला इतर साहित्य घालायचं आहे. जिरेपूड इथं मी एक चमचा घालणार आहे आणि धनेपूड एक चमचा, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, तर अर्धा चमचा इथं लाल तिखट घातलेला आहे. इथं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, म्हणजे इथं दीड चमचा मी मीठ घातलेलं आहे. दोन चमचे आपल्याला इथं पांढरे तीळ घालायचे आहेत आणि दोन चमचे आपल्याला भाजलेला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घातलं ना तर आपले धपाटे एकदम खुसखुशीत होतात. भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला इथे चिरून घालायची. आणखीन थोडंसं वरती तेल घालायचं आहे आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे आणि नंतरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला कडक धपाटे पाहिजे असतील तर ज्वारीचं पीठ इथं दोन वाट्या तुम्ही घेऊ शकता आणि जर थोडेसे मऊसर असे धपाटे पाहिजे असतील तर ज्वारीचं पीठ आपल्याला एक वाटीच घ्यायचं आहे आणि गव्हाचं पीठ दोन वाट्या घ्यायचं आहे. त्याच्याने धपाटे मऊ मऊ होतात आणि खायला पण एकदम लुसलुशीत लागतात. आता इथं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळायचं आहे. पीठ मळताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की एकदम पाणी घालायचं नाही, आपल्याला घट्टसर गोळा पाहिजे. इथं सैलसर आपल्याला इथं पीठ मळायचं नाही. आणि भांडा आपल्याला थोडंसं मोठं घ्यायचं आहे, म्हणजे पीठ मळताना आपल्याला ते खालीही सांडत नाही आणि व्यवस्थित मळलं जातं. छान इथं पीठ मळलेलं आहे आणि घट्टसर आपला गोळा तयार झाला आहे. तर याच्यावरती थोडंसं तेल घालायचं, म्हणजे हे पीठ जे आहे ते जास्त असं पातळ होत नाही, अगदी व्यवस्थित राहतं.
आता आपल्याला इथं छोटे छोटे आणि पातळ धपाटे बनवायचे आहेत, तर त्यासाठी आपल्याला एक छोटासा गोळा आपल्याला हातावरती गोल गो गोलाकार करून घ्यायचा आहे आणि एक छोटीशी याची गोळी तयार करायची आहे. हातावरती आपल्याला गोलाकार देऊन थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसे पातळ जाड जसे धपाटे पाहिजेत तसे तुम्ही धपाटे बनवू शकता. अगदी पटकन होता, त्याला वेळसुद्धा लागत नाही बनवायला. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. आता पोळपाटावरती थोडंसं पीठ टाकले आणि त्याच्यावरती मी सिल्वर पेपर घेतलेला आहे. तर या अगोदरसुद्धा मी याच्यावरती धपाटे बनवलेले आहेत, त्या त्यामुळे हे पेपर थोडासा चुरगळलेला आहे. आता पेपरला थोडासा तेल लावून त्यावरती आपल्याला लाटी ठेवायची आणि दुसरा पेपरवरती थोडंसं तेल लावून घालायचं आहे. हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे आणि बेलण्याने आपल्याला छान याला लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढे पातळ धपाटे तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. जर असा पेपर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादा प्लॅस्टिक पेपरसुद्धा घेऊ शकता आणि त्याच्यावरसुद्धा धपाटे असे पातळ बनवू शकता. तुमच्याकडे जर तगड असेल, ज्याला आपण पत्रा म्हणतो, ते तसं जर तगड असेल तर त्याच्यावरसुद्धा तुम्ही हे धपाटे एकदम पातळ बनवू शकता. अगदी प्रवासात सात आठ दिवस हे धपाटे छान टिकले जातात. आता याला थोडासा जर वाकडा आकार आलेला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हाताने थोडासा याला गोलाकार द्यायचा. वरतून थोडासा तेलाचा हात द्यायचा, म्हणजे हाताला हे चिटकत नाही आणि छान गोलाकार देऊन एकदम पातळ असे धपाटे तयार करायचे. मध्यभागी आपल्याला एक छान होल पाडायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम पातळ असे हे आपले धपाटे तयार झालेलं आहे. आता हे धपाटे आपल्याला भाजायचे आहे. तर इथं तवा गरम झालेला आहे, तव्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आपल्याला हे धपाटे यावरती घालून घ्यायचं आहे आणि लगेच अगदी पटकन हे वरचा पेपर निघला जातो. आता आपल्याला साईडनं थोडंसं तेल सोडायचं आहे आणि वरतीसुद्धा धपाट्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि आता हे पलटून घ्यायचं आहे. तर हे धपाटे भाजायला खूप वेळ लागत नाही, कारण आपण एकदम पातळ असे हे धपाटे बनवलेले आहेत आणि एकदम छोटे छोटे असल्यामुळं लगेच भाजले जातात. जर तुम्हाला कडक धपाटे पाहिजे असतील तर थोडंसं तुम्ही याला जास्त भाजलं तरी लगेच ते कडक होतात. दोन्ही साईडने आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान हे धपाटे बनवून घे बनवायचे आहेत.
तर इथं आपलं एक धपाटं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पातळ आणि खुसखुशीत असं हे धपाटं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण अगदी पटकन कमी वेळामध्ये धपाटे बनवू शकतो. असा पेपर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही साडीमध्ये जाड प्लास्टिकचे पेपर येतात, ते पेपरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त तव्यावरती टाकताना आपल्याला थोडं सावधगिरी आपल्याला बाळगायची असते. तर या पेपरवरती मी बरेचदा असे धपाटे बनवलेले आहेत, त्यामुळे पेपर थोडासा चुरगळलेला आहे. दहा ते पंधरा मिनिटात आपले भरपूर असे धपाटे होतात आणि खायलासुद्धा एकदम खुसखुशीत असे हे लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. अशाच पद्धतीनं मी सर्व धपाटे बनवणार आहे. एकदम पातळ आणि मऊ असे हे धपाटे तयार झालेले आहेत आणि भरपूर असे धपाटे होतात. अगदी थोडंसंच मी पीठ घेतलेलं होतं, दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं होतं आणि एक वाटी गव्हाचं पीठ, तर त्यापासून भरपूर असे आपले धपाटे तयार झालेले आहेत. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.